मी आत्माराम गंगाराम देगावे, दौलापूर येथील अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझे मुलीच्या लग्नासाठी ठेवलेले बँक ऑफ बडोदा कुंडलवाडी या ठिकाणी 2,70,000 रुपये मी ठेवले होते आणि ते मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी 22 नोव्हेंबर 2024 रोजी ठीक 11 वाजून 19 मिनिटाला त्या ठिकाणी विड्रॉल केले होते. विड्रॉल केल्याच्या नंतर बँकेमधून बाहेर निघाल्याच्या नंतर महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी रोडवर काही चोरट्यांनी येऊन माझी सायकल मोटरवरील बॅग हँडीला असल्यामुळे ते हिसकाटून घेऊन पळून गेले. या गुन्ह्याबद्दल मी कुंडलवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. तरी त्या त्या प्रकरणी कुंडलवाडी पोलीस स्टेशन यांनी CCTV footage बँकेतून घेऊन त्या चोरांचा पूर्ण सुगावा काढली आणि त्या चोरांची संपूर्ण माहिती उमरी येथील असल्याची माहिती भेटली. माहिती भेटल्याच्या नंतर त्या आरोपीने त्या संपूर्ण गुन्ह्याची आणि माझी बॅग चोरून पैसे वाटून घेतल्याची कबुली त्यांनी दिली. कबुली दिल्याच्या नंतर त्यांनी CCTV फुटेजच्या आधारे ज्या चोरांना पकडलेत त्या एका चोरांना पकडून त्यांच्याकडून माहिती घेऊन त्यांना सोडून दिले. तरी सोडून दिल्याच्या नंतर पोलीस स्टेशन कुंडलवाडी यांनी त्या चोराकडून फक्त मला 80,000 रुपये वसूल करून दिलेत. बाकीची 2,70,000 पैकी फक्त 80 दिलेत आणि 1,90,000 रुपये त्यांच्याकडून येणे बाकी आहे. तरी या संदर्भात मी माननीय IG साहेब शहाजी उमाप साहेब यांची भेट घेतली, माननीय अविनाश कुमार साहेब SP साहेब यांची भेट घेतली, माननीय उदय खंडेराय साहेब स्थानिक गुन्हे शाखा LCB यांचीसुद्धा भेट घेतली आणि यांना सर्वांना माझं निवेदन देऊन दिनांक 10/7/2025 या दिवशी कुंडलवाडी पोलीस स्टेशन समोर अमरण उपोषण ठेवले आहे. तरी मेहरबान साहेबांनी किंवा तरी माननीय SP साहेबांनी आणि IG साहेबांनी आणि LCB साहेबांनी माझ्या गरीब शेतकऱ्यांना 1,90,000 रुपये परत देऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती.